असं म्हणतात की माणूस मरेपर्यंत शिकत असतो. शिक्षणाला वयही नसतं, असावी लागते केवळ इच्छाशक्ती. असंच काहीसं एका आजीने सिद्ध केलंय. आजींनी हातात कधी पाटी पुस्तक घेतलं नाही, कधी शाळेत गेलेल्या नाहीत, पण उतारवयात शिक्षणाची संधी मिळताच त्या संधीचं सोनं या आजींनी करून दाखवलंय. आजींनी परीक्षा दिली आणि चक्क 98% गुण मिळवले. एवढंच नव्हे तर यवतमाळ जिल्ह्यात अव्वल नंबरही पटकावलाय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये चांगली कामगिरी करत 98% गुण मिळवणाऱ्या फक्त एकट्या आजी नाही तर दोघी आहेत. एका आजीचे नाव मीरा मारुती पेंदोरे तर दुसऱ्या आजीचे नाव सुशीला पुंजाराम ढोके असे आहे. मीरा मोतीराम पेंदोरे या 55 वर्षाच्या आजी यवतमाळ तालुक्यातील अकोला बाजार गावच्या. घरची परिस्थिती बेताचीच. आयुष्यभर शिकण्याची संधी मिळाली नाही. मात्र यंदा संधी मिळताच अकोला बाजारच्या के के स्प्रिंगडेल शाळेच्या केंद्रावरून त्यांनी पेपर दिला. यातील दुसऱ्या आजी या बाभुळगाव तालुक्यातील घारफळ गावच्या. सुशीला पुंजाराम ढोके या 65 वर्षाच्या आजी. त्यांनी तेथील जिल्हा परिषद शाळेच्या केंद्रावरून परीक्षा दिली. 10वी आणि 12वीच्या परीक्षेत शिकवणी लावून मेरिट येणाऱ्या विद्यार्थ्यांची ही परीक्षा नाही, तर प्रौढ असाक्षरांसाठी झालेल्या परीक्षेतील टॉप वयोवृद्ध विद्यार्थ्यांची ही यशोगाथा आहे. प्रौढ असाक्षरांना शिकवून 17 मार्च रोजी त्यांची 150 गुणांची परीक्षा घेण्यात आली. त्याचा निकाल नुकताच राष्ट्रीय मुक्त विद्यालय मंडळातर्फे जाहीर करण्यात आलाय. त्यात जिल्ह्यातील एकंदर 12,452 प्रौढांनी पेपर दिला. त्यातील 11,271 प्रौढांनी बाजी मारली आहे. पण त्यातल्या त्यात मीरा पेंदोरे आणि सुशीला ढोक या दोन आजीबाईंनी चक्क 98% गुण घेत शिक्षण यंत्रणेलाही चकित करून टाकलंय. या आजींनी इतर ज्येष्ठ महिलांपुढेच नाही तर नातवंडापुढेही आदर्श ठेवलाय. सध्या आजींची चर्चा जिल्हाभर होत असून त्यांचे कौतुकही होत आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.